National symbols of India कधीपासून सुरुवात झाली आणि national symbols of india कशासाठी निवडले गेले, त्याचं रिझन काय, स्टेप बाय स्टेप आपण बघणार आहोत की इंडियाचे महत्वाचे जे प्रतीक आहेत ते कधीपासून निवडले गेले आणि त्याच्या मागचं कारण. So why are the symbols of India are important? तर इंडियाचे सिम्बॉल्स इम्पॉर्टंट आहेत कारण ते सिम्बॉल्स आपल्याला इंडियाचं कल्चर, नेचर आणि नॅशनल आयडेंटिटी दाखवत असतात, शो करत असतात. त्यामुळं इंडियाचे नॅशनल सिम्बॉल्स हे महत्वाचे आहेत. सगळ्यात पहिले आपण बघूया नॅशनल एम्बलेम, त्याला आपण बोलतो भारताची राजमुद्रा. आणि हे राजमुद्रा आपण बऱ्याच ठिकाणी गव्हर्नमेंटच्या सगळ्या डॉक्युमेंट्स वगैरे वगैरे पाहिले असेल. हे राजमुद्रा एम्बलेम आपलं शो करतं इंडियाची पॉवर आणि significance of foundation of its constitutional value, जे आपल्या संविधान. भारत एक लोकशाही देश आहे, प्रजासत्ताक देश आहे, तर ते दाखवण्याचं काम आपल्याला आपली राजमुद्रा करत असतं. इंडियाचं नॅशनल एम्बलेम हे उत्तर प्रदेशमधील सारनाथ या ठिकाणी जे किंग अशोका याचा जो पिल्लर आहे त्या पिल्लर वरून हे घेण्यात आलेलं आहे. तो त्यामध्ये हे शो करतं पॉवर, करेज, कॉन्फिडन्स आणि प्राईड हे शो करण्याचं काम हे नॅशनल एम्बलेम करत असतं. नॅशनल एम्बलेम मध्ये आपण दिसत असेल इथं चार लाईन दिसत आहेत आपल्याला, एक लाईन पाठीमागच्या साईडला लाईन शो करतात पॉवर, करेज आणि प्राईड. त्यामध्ये ताकद, धाडस आणि गर्व शो करतात. त्याच्यामध्ये आपलं एक चक्र दिसत आहे, त्याचं धर्मचक्र, तर त्याला आपण ट्वेंटी फोर स्पोक्स त्याच्यामध्ये आहे, चोवीस आऱ्या त्याच्यामध्ये आहेत. या ठिकाणी घोडा आहे, घोडा शो करतो लॉयल्टी, स्पीड आणि एनर्जी. या ठिकाणी बैल आहे, बैल शो करतो हार्डवर्क. या ठिकाणी या ठिकाणी आपला ब्रिज वाक्य दिसत आहे सत्यमेव जयते, म्हणजे नेहमी सत्याचा विजय होतो. आणि हे घेतलेलं आहे मुंडक उपनिषद मधून. मुंडक उपनिषद एक जुनं असं महत्वाचं ग्रंथ आहे, त्याच्यामधून हा घेतलेला आहे सत्यमेव जयते. बऱ्याचदा हा प्रश्न सैनिकमध्ये विचारला गेलेला आहे. तर इंडियन गव्हर्नमेंटने नॅशनल एम्बलेम हे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून चालू केलेलं आहे किंवा ते घेतले गेलेले आहे किंवा त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. आपण बघूया नॅशनल अँथम. इंडियाचं जे नॅशनल अँथम आहे ते आहे जनगण मन, आणि ते लिहिण्याचं काम त्यांनी केलेलं रवींद्रनाथ टागोर. तर रवींद्रनाथ टागोर यांनी हे जनगण मन लिहिलं होतं, त्याचे ते लेखक आहेत. आणि जनगण मन आपलं शो करतं पॅट्रॉटिझम, देशभक्ती, लॉयल्टी टू कंट्री, देशभक्ती शो करण्याचं काम नॅशनल अँथम करत असतं. रवींद्रनाथ टागोर हे बंगाल भाषेमधले रवींद्रनाथ टागोर हे बंगाली भाषेमधले फेमस लेखक आणि कवी होते. ते फर्स्ट एशियन व्यक्ती होते की ज्यांना नोबेल प्राइज मिळालं होतं लिटरेचरसाठी. ते असे एशियामधले पहिले व्यक्ती होते. तर रवींद्रनाथ टागोर यांनी नॅशनल अँथम जनगणमन हे सुरुवातीला डिसेंबर सत्तावीस एकोणीसशे अकराला काँग्रेस पक्षाच्या मीटिंग मध्ये त्यांनी म्हटलं होतं आणि त्यानंतर ते जे ते पुढे घेण्यात आलं. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून नॅशनल अँथम इंडियाचं सिलेक्ट केलं गेलं जनगणमन याला. तर जनगणमन याला त्यांच्या बेंगाली भाषेमध्ये जो पुस्तक आहे त्याच्यामध्ये त्याचं नाव आहे भारत भाग्य विधाता, त्याच्यापासूनच पुढे जनगणमन घेण्यात घेण्यात आलेलं आहे. इंडियाचं नॅशनल सॉन्ग जे आहे वंदे मातरम, हे याचे लेखक आहेत बंकिमचंद्र चटर्जी. हे त्याचे लेखक आहेत बंकिमचंद्र चटर्जी यांनी वंदे मातरम लिहिलं होतं आणि ते त्यांच्या आनंदमठ या कादंबरीमधून त्यांनी त्यांचं ते घेण्यात आलेलं आहे वंदे मातरम इंडियाचं नॅशनल सॉन्ग. सगळ्यात सुरुवातीला वंदे मातरम बंकिमचंद्र चटर्जी यांनी अठराशे शहाण्णव मध्ये काँग्रेस पक्षाच्या मीटिंग मध्ये त्यांनी म्हणलं होतं आणि चोवीस जानेवारी एकोणीशे पन्नास पासून त्याला मान्यता देण्यात आली की त्याला वंदे मातरम म्हणून सिलेक्ट केलं गेलं. चोवीस जानेवारी एकोणीशे पन्नास पासून नॅशनल सॉन्ग मातरम सिलेक्ट केलं गेलं. आता बघूया आपली इंडियाची नॅशनल प्लेज म्हणजे ओथ ऑफ अलायन्स, त्याला आपण बोलतो नॅशनल प्रतिज्ञा, मराठीमध्ये आपण म्हणतो राष्ट्रीय प्रतिज्ञा. तर सगळ्या शाळेमध्ये मुलं हे प्रतिज्ञा म्हणत असतात. तर जी नॅशनल ओथ आहे इंडियाची नॅशनल प्लेज हे लिहिलेले आहे तेलुगू रायटर पिदिमिरी व्यंकटा सुब्बाराव, एकोणीशे बासष्ट मध्ये त्यांनी लिहिले होते आणि सीबीएसई बोर्डने नंतर ती सव्वीस जानेवारी एकोणीशे पासष्ट पासून सगळ्यांना लागू करण्यात आली पूर्ण देशामध्ये. इंडियाची नॅशनल ओथ लिहिलेले आहे पिदिमित्री व्यंकटा सुब्बाराव यांनी. तर national animal, national animal of India Royal Bengal tiger. तर रॉयल बेंगाल टायगर हा इंडियाचा नॅशनल ॲनिमल आहे. तो टायगर हा एक सिम्बॉल आहे पॉवरचा, ताकदचा. इंडियामध्ये जगातले ऐंशी टक्के वाघ फक्त इंडियामध्ये आहे. रॉयल बेंगाल टायगर हा आपल्या इंडियन पोस्ट पोस्ट स्टॅम्पवर पण दिसून येतो आपल्याला, करन्सीवरती पण आहे, नोटावरती पण आहे. रॉयल टायगरचं जे नाव आहे सायंटिफिक नाव त्यामध्ये आहे पॅन्थेरा टिग्रिस, हे टायगरचं सायंटिफिक नाव आहे. काही वर्षांपूर्वी इंडियाचा नॅशनल ॲनिमल धोक्यामध्ये आला होता आणि मग त्याची संख्या कमी झाली होती, त्याच्यामुळे नाईन्टीन सेव्हन्टी थ्री मध्ये प्रोजेक्ट टायगर हा लॉन्च केला गेला. त्याच्यामुळे प्रोजेक्ट टायगरची संख्या वाढत गेली. तो सेव्हन्टी थ्रीच्या अगोदर एलिफंट हा इंडियाचा नॅशनल ॲनिमल होता आणि सेव्हन्टी थ्री नंतर टायगर नॅशनल ॲनिमल करण्यात आलं आणि त्याच्यामुळे संख्या वाढत गेली. आज मध्य प्रदेशमध्ये सगळ्यात जास्त नॅशनल टायगर रिझर्व्ह आहेत, सहा टायगर रिझर्व्ह त्या ठिकाणी आहे. पुढे बघूया आपण नॅशनल फ्रूट मँगो. इंडियाचा जो नॅशनल फ्रूट आहे आंबा, याला सायंटिफिक भाषेमध्ये मॅग्निफेरा इंडिका असंही म्हणतात आंब्याला. आंब्याच्या आज इंडियामध्ये हजारपेक्षा जास्त व्हरायटी आहे आणि फक्त इंडियामध्येच हे झाड अगोदर होतं किंवा याचं जे ओरिजिन आहे ते इंडिया आहे. तो इंडियामध्ये जगामध्ये सगळ्यात जास्त आंब्याचा एक्सपोर्ट इंडिया करतं, fifty two point sixty three percent म्हणजे पन्नास टक्केपेक्षा जास्त जगामधला आंबा हा इंडियामधून एक्सपोर्ट होतो. आपण बघूया नॅशनल बर्ड इंडियन पिकॉक. तर मोर हा इंडियाचा एक नॅशनल बर्ड आहे. मोराच्या पंखावरती आपल्याला विविध कलर्स म्हणजे वेगवेगळे कलर दिसतात की जे आपले इंडियन कल्चर शो करतात. नाईन्टीन सिक्स्टी थ्री पासून मोर म्हणजे पिकॉक हा इंडियाचा नॅशनल बर्ड झालेला आहे. तो मोराचं सायंटिफिक जे नाव आहे ते आहे पॅवो क्रिस्टेटस, हे त्याचं सायंटिफिक. पुढे बघूया आपण नॅशनल रिव्हर. आपल्या इंडियाची नॅशनल रिव्हर आहे गंगा रिव्हर. गंगा रिव्हर एक होली रिव्हर आहे की जे आपली स्पिरिच्युअल आणि कल्चरल गोष्टी दाखवते. It is the longest river of the India.
It is the longest river of the India. It is the world most populous river basin. जगामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या ही गंगा नदीच्या किनाऱ्यावरती आहे. तो it is the home to the more than six hundred million, म्हणजे भारताची निम्म्यापेक्षा जास्त लोकसंख्या, निम्म्याच्या आसपास लोकसंख्या आपल्याला गंगा नदीच्या किनाऱ्यावरती बेसिन मध्ये दिसते. चाळीस टक्के जीडीपी हा फक्त गंगा नदीच्या खोऱ्यामधून राहणाऱ्या सगळ्या बिझनेस पासून येत असतो. मॅप मध्ये दिसते आपल्याला गंगा रिव्हर. गंगोत्री ग्लेशियर पासून गंगा गंगा रिव्हर ही स्टार्ट होते. तिथून ती पुढे येते उत्तराखंडमध्ये, तिथून येते उत्तर प्रदेशमध्ये, त्यानंतर येते बिहारमध्ये, बिहार नंतर पश्चिम बंगालमध्ये, त्यानंतर बांगलादेशलाही बे ऑफ बेंगालमध्ये ही मिक्स होते. गंगा रिव्हरचं जे खोरं आहे, जे बेसिन आहे, ते अकरा राज्यांमधून गेलेलं आहे. उत्तराखंड, दिल्ली, युपी, एमपी, बिहार, झारखंड, वेस्ट बेंगाल, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, हरियाणा, राजस्थान एवढ्या सगळ्या भागांमध्ये गंगा नदीचं जे पाणी आहे ते पसरलेलं आहे. आपण पाहूया नॅशनल फ्लॅग, इंडियाचा राष्ट्रीय झेंडा. आणि हा नॅशनल फ्लॅग तयार कसा झाला ह्याचा पण एक महत्वाचा इतिहास आहे. तर आता हा जो दिसतोय आपल्याला की हा सुरुवातीचा फ्लॅग आहे, the first Indian flag, सगळ्यात पहिला इंडियाचा जो फ्लॅग सात ऑगस्ट एकोणीसशे सहाला पारसी बागान स्क्वेअर इन कलकत्ता. तर या ठिकाणी हा सगळ्यात पहिल्यांदा हा फ्लॅग होस्ट केला होता. त्यानंतर त्याचे सेकंड व्हर्जन आहे, सेकंड व्हर्जन भिकाजी कामा, मॅडम भिकाजी कामा, विनायक दामोदर सावरकर आणि श्यामजी कृष्ण वर्मा. तर यांनी हा फ्लॅग, दुसरा जो फ्लॅग आहे तो बावीस ऑगस्ट एकोणसाठ ला स्टुटगार्ट जर्मनीमध्ये त्यांनी तो फडकवला होता. Become the first Indian to unfurl the Indian flag on the foreign land. ते पहिले इंडियन होते की ज्यांनी इंडियाचा फ्लॅग फॉरेन लँड वरती होस्ट केला होता, फडकवला होता. अशा प्रकारे हा जुने फ्लॅग होते. The third version म्हणजे तिसरं जे व्हर्जन होतं was hosted by the Bal Gangadhar Tilak during the Home Rule Movement. Home Rule मुवमेंटच्या काळात बाळ गंगाधर टिळक यांनी तिसरा एक नवीन फ्लॅग थोडासा त्यामध्ये तयार केला होता, फडकवला होता. In nineteen thirty-one, resolution of Indian National Congress, a new flag adopted, which was designed by Pingali Venkayya. तो पिंगली व्यंकय्यांनी हा एक डिझाईन केला होता आणि तो अशा पद्धतीचा फ्लॅग होता सुरुवातीला नाईन्टीन थर्टी चा. म्हणजे आपल्या मध्ये चरखा होता तो अशा प्रकारे हा होता. पण ज्यावेळेस आपल्याला इंडियाला इंडिपेंडन्स मिळालं त्यानंतर ना ते चरखा रिप्लेस केला गेला या चक्रापासून. जे चक्र आपल्याला दिसतो, जे आपल्या नॅशनल एम्बलेम वरती चक्र आहे ते त्यामध्ये टाकण्यात आलेलं आहे. सो बावीस जुलै नाईन्टीन फोर्टी सेव्हन पासून आपण हा फ्लॅग अडॉप्ट केलेला आहे. हे पण तारीख महत्वाची, याच्यावर प्रश्न विचारला जातात. तर बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस पासून जो तिरंगा ध्वज आपला आहे तो एकोणीसशे एकतीसच्या ध्वजावरूनच घेण्यात आलेला, फक्त त्याच्यामधली मधली जी प्रतिमा आहे ती बदलण्यात आलेली आहे. इंडियन नॅशनल फ्लॅग हा एका स्पेसिफिक रेशो मध्येच असला पाहिजे असे काही नियम आहे. तर हा जो रेशो आहे हा आहे थ्री एस टू टू, म्हणजे हा रेशो लेंथ आणि ब्रेडचा असला पाहिजे, लांबी रुंदीचा. तो हा थ्री एक्स आणि हा टू एक्स या गुणोत्तरामध्येच इंडियन नॅशनल फ्लॅग असला पाहिजे. इंडियाचा जो भगवा कलर आपल्याला या ठिकाणी दिसतोय, ऑरेंज कलर या ठिकाणी दिसत आहे, हा आपल्याला करेज आणि वेलोर हे शो करतं. व्हाईट कलर आपल्याला पीस शो करतं. तर ग्रीन कलर आपल्याला ग्रोथ आणि फर्टिलिटी म्हणजे सुजलाम सुफलाम, आपल्या इंडिया सुजलाम सुफलाम हे आपल्याला शो करतं. अशा प्रकारे प्रत्येक कलरचा या ठिकाणी अर्थ आहे. त्यामध्ये भगवा कलर आपल्याला करेज, धाडस, शौर्य, जो पांढरा कलर आहे तो आपला पीस म्हणजे शांतता आणि सुजलाम सुफलाम हे शो करतं आपला ग्रीन कलर. सगळ्यात पहिल्यांदा जो फ्लॅग आहे माउंट एव्हरेस्ट, जगातलं सगळ्यात उंच पर्वत जो आहे माउंट एव्हरेस्ट वरती तेन्झिंग नॉर्गे हा पहिले पर्सन होते की ज्यांनी इंडियाचा फ्लॅग हा एकोणतीस मे एकोणीशे त्रेपन्न ला माउंट एव्हरेस्ट वरती फडकवला होता. तर तेन्झिंग नॉर्गे भारताचे पहिले ॲस्ट्रॉनॉट की जे स्पेस मध्ये गेलेले पहिले असे व्यक्ती आहेत, पहिले इंडियन आहेत. तो first Indian who go into the space was Rakesh Sharma आणि त्यांनी इंडियाचा सगळ्यात पहिल्यांदा हा फ्लॅग स्पेस मध्ये फडकवला होता नाईन्टीन एटी फोर मध्ये. तर आपण बघूया नॅशनल कॅलेंडर, इंडियाचं राष्ट्रीय कॅलेंडर जे आहे त्याला आपण बोलतो शका कॅलेंडर. तो शका कॅलेंडर इंडियाचं नॅशनल कॅलेंडर आहे. तो शका कॅलेंडर हे बावीस मार्च एकोणीसशे सत्तावन्न पासून हे स्टार्ट केलं, म्हणजे हे वापरायला चालू केलं होतं. तर शका कॅलेंडर मध्ये जे महिने असतात त्याच्यापासून स्टार्ट होतो, म्हणजे पहिला महिना असतो चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, कार्तिक. तो अशा प्रकारे शेवटचा जो महिना त्यामध्ये फाल्गुन येतो. तर एकवीस किंवा बावीस मार्च ही शका कॅलेंडरची सुरुवात असते. तो शका एरा हा स्टार्ट केला होता किंग कनिष्का. तो किंग कनिष्का हा जो राजा होता हा एक कुशन राज्यामधला राजा होता, तर त्यांनी हा स्टार्ट केला होता. त्याच्यामध्ये बावीस मार्च किंवा एकवीस मार्च, जर लीप इयर असेल तर बावीस मार्चला होतं, जर नॉर्मल इयर असेल तर बावीस मार्चला होतं, लीप इयरला एकवीस मार्च मध्ये होतं. त्यामुळे तीनशे पासष्ट दिवस आणि बारा महिने त्याच्यामध्ये असतात. अशा प्रकारचा हा शका एरा किंग कनिष्का यांनी स्टार्ट केला होता. तर इंडियाचं नॅशनल व्हेजिटेबल, तर राष्ट्रीय भाजी जी आहे आपल्या इंडियाची ते आहे भारतीय भोपळा. तो भारतीय भोपळा हा सगळ्या ठिकाणी उगवतो आणि तो सगळीकडे असतो, त्याच्यामुळे हा भाजी किंवा हा नॅशनल व्हेजिटेबल म्हणून हा ऑफिशियली सिलेक्ट नाही केलेला, पण जनरली इंडियाचे नॅशनल व्हेजिटेबल म्हणून इंडियन पंपकिन हे फेमस. इंडियाचं नॅशनल फ्लॉवर, राष्ट्रीय फुल जे आहे ते आहे कमळ, लोटस. संस्कृतमध्ये आपण त्याला पदम असं पण म्हणतात. नॅशनल फ्लॉवर हे आपल्या इंडियाच्या मायथॉलॉजीमध्ये वेगवेगळ्या धर्मांमध्ये याला विशेष महत्व आहे. भारतीय संस्कृतीचे प्रतीक म्हणून पण कमळाचं नाव घेतलं जातं, कमळ त्या ठिकाणी. इंडियाचं नॅशनल ट्री, राष्ट्रीय वृक्ष हे आहे वडाचे झाड, बन्यान ट्री. तर वडाचे झाड जे आहे ते जुन्या काळापासून पौराणिक कथा, दंतकथा याचा एक अविभाज्य भाग आहे. त्याला कल्पवृक्ष पण म्हणलं जातं, the tree of wish fulfilment, त्याला आपण इच्छा म्हणजे ते आपली इच्छा पूर्ण करतो असं याच्याबद्दल म्हणलं जातं. तर याच्या ज्या ब्रँचेस आहेत त्या एक्सपांड करत असतात, कंटिन्युअसली ग्रो करत असतात. आणि जगामधलं सगळ्यात मोठं वडाचं झाड हे आपल्याला या ठिकाणी कोलकातामध्ये आहे.
कोलकातामध्ये national botanical garden. National botanical garden मध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं. इंडियाचा नॅशनल अक्वेटिक ॲनिमल, राष्ट्रीय जलचर प्राणी हा आहे गंगा नदीमधला डॉल्फिन, गंगा रिव्हर डॉल्फिन. तो गंगा रिव्हर डॉल्फिन हा एक असा स्पेशल डॉल्फिन आहे की जो फक्त याच ठिकाणी आढळतो. त्याची वेगळीच अशी जात आहे, त्याचं नाव आहे प्लॅटेनिस्टा गँगॅटिका, हे त्याचं स्पेशल सायंटिफिक नाव आहे. आणि अठराशे एक साली याची डिस्कवरी झाली होती रिव्हरमध्ये. त्याच्यामध्ये गंगा, ब्रह्मपुत्रा, मेघना रिव्हर सिस्टीम किंवा कर्नाफुली सांगू river system of Nepal, India, Bangladesh याच्यामध्ये हा डॉल्फिन आपल्याला दिसतो. गंगा रिव्हर डॉल्फिन हा एक धोक्यामध्ये आलेला प्राणी आहे की त्याची संख्या कमी होत चाललेली होती आणि त्याच्यामुळं त्याला राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून घोषित करण्यात आलं. त्याच्यामुळे त्याच्याकडे जास्त लक्ष देण्यात येत आहे सध्या. तर हा जो डॉल्फिन आहे याच्या संख्येवरून आपल्याला गंगा नदीची जी हेल्थ आहे ती पण आपल्याला कळत असते. तर बघूया आपण इंडियाचा नॅशनल स्पोर्ट, राष्ट्रीय खेळ, तो आहे हॉकी. तो हॉकी इंडियाचा नॅशनल स्पोर्ट आहे, कारण हॉकीमध्ये इंडिया आतापर्यंत आठ गोल्ड मेडल, एक सिल्वर आणि तीन ब्रॉन्झ हे ऑलिम्पिक मध्ये मिळवलेले आहेत. हे सर्व जे मिळवलं होतं ते मिळालं होतं नाईन्टीन ट्वेंटी एट ते नाईन्टीन फिफ्टी सिक्स पर्यंत या काळामध्ये. आणि त्याच्यामुळं त्यावेळेसच निर्णय घेण्यात आला की इंडियाचा नॅशनल गेम्स कुठला आहे तर हॉकी आहे, कारण त्या काळामध्ये आठ गोल्ड मेडल, वन सिल्वर आणि तीन ब्रॉन्झ अशा प्रकारे ही जी कामगिरी आहे ही कौतुकास्पद आहे. तर इंग्रजांनी हा खेळ भारतामध्ये आणला होता. सगळ्यात पहिली जी हॉकी संघटना आहे ती बंगाल राज्यामध्ये बंगाल हॉकी संघटना ही बनली होती. तर हॉकी मधले काही महत्वाचे जे प्लेअर आहेत जे फेमस होते त्याच्यामध्ये ध्यानचंद आहे, नोरिस आहे, पिनिंगर, युसुफ गेटले हे होते. त्यामध्ये मेजर ध्यानचंद हे असामान्य प्लेअर म्हणून त्यांना ओळखलं जातं हॉकी मधले. मेजर ध्यानचंद यांच्या नावानेच First national sport day celebrate केला जातो एकोणतीस ऑगस्ट दोन हजार बारा त्यांच्या बर्थडेला, मेजर ध्यानचंद यांच्या बर्थडेला इंडियाचा नॅशनल स्पोर्ट डे हा साजरा केला जातो. त्याचबरोबर गव्हर्नमेंटने नुकतंच राजीव गांधी खेलरत्न अवॉर्ड या अवॉर्डचं नाव चेंज करून ध्यानचंद खेलरत्न अवॉर्ड असं केलेलं आहे. ही एक महत्वाची गोष्ट आहे. तर इंडियाचा नॅशनल रेप्टाईल म्हणजे सरपटणारा प्राणी आहे किंग कोब्रा. तर किंग कोब्राचं जे ऑफिशियल नाव आहे, सायंटिफिक नाव आहे ते ओफिफॅगस हॅना हे आहे. तो हा वर्ल्ड मधला लॉंगेस्ट व्हेनमस स्नेक आहे, सगळ्यात लांब असणारा विषारी हा साप आहे. एकोणीस फीट पर्यंत त्याची वाढ होऊ शकते, पंचवीस वर्ष वयापर्यंत वाढ होते. तो हिंदुझम मध्ये किंग कोब्राला नागा असं म्हणलं जातं आणि तो एक डिवाइन आणि वर्शिप्ड आहे. तो एक दैवी गोष्ट म्हणजे त्याचा उल्लेख होतो. त्याचबरोबर शंकराच्या गळ्यामध्ये आपल्याला हा नाग दिसतो, किंग कोब्रा दिसतो. तर इंडियाचा नॅशनल हेरिटेज ॲनिमल जो आहे तो आहे राष्ट्रीय वारसा प्राणी आहे एलिफंट, हत्ती. तो हत्ती अगोदर नाईन्टीन सेव्हन्टी थ्रीच्या अगोदर इंडियाचा नॅशनल ॲनिमल पण होता, पण त्यानंतर त्याला चेंज करण्यात आलं. तर आता एलिफंट हा इंडियाचा नॅशनल हेरिटेज ॲनिमल आहे. Elephants Is the verge of being extinct. आणि एलिफंटची पण सध्या जी काही संख्या आहे ते कमी होत चाललेलं आहे, म्हणून त्याला नॅशनल हेरिटेज प्राणी म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटलेला आहे आपण तिथे टाईप करू शकता, कमेंट करू शकता. जेवढ्या कमेंट तिकडे येतील, जास्त येतील, तेवढं तेवढ्या अजून आपण भविष्यामध्ये याबद्दलच्या अशा प्रकारचे व्हिडिओ आपण आणत राहणार आहोत. त्याचबरोबर या सर्व स्पर्धा परीक्षा sainik school, military school, Navodaya विद्यालयासाठी आज ऑनलाईन पद्धतीने आपली मुलं या गोष्टींमधून तयारी करत असतात. लाईव्ह क्लास, लाईव्ह बॅच चालू असतात. या सगळ्यांबद्दल जी माहिती आहे, बऱ्याच जणांना या स्पर्धा परीक्षा काय असतात ह्याची क्लिअरिटी नसते. sainik school काय, नवोदय विद्यालय काय, मिलिटरी स्कूल काय, हे जर आपल्याला पालकांनी क्लिअरिटी असणं गरजेचं आहे. त्यासाठी घडवा आयुष्य पाल्याच्या स्पर्धा परीक्षेमधून हा एक वेबिनार आपण मराठीमधून हा वेबिनार घेत असतो. आतापर्यंत दीड लाखापेक्षा जास्त पालकांपर्यंत पोहोचलेला हा वेबिनार आहे. तर या वेबिनार जर आपल्याला जॉईन करायचं असेल तर याची जी लिंक आहे ते आपल्याला डिस्क्रिप्शन मध्ये दिली असेल, त्याच्यावर आपण क्लिक करून वेबिनार जॉईन होण्यासाठी झूम लिंक आपल्याला पुढे जाऊन मिळू शकते. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटलेला आहे आपण नक्कीच टाईप करा, ज्याला खरी गरज त्याच्यापर्यंत शेअर करू शकता. आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण सबस्क्राईब, शेअर, लाईक करू शकता. धन्यवाद. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.